पर्यावरण जागृती मोहिमेस सुरुवात. युवती सेनेच्या जिल्हा प्रमुख यांच्या हस्ते सुस्ते व तुंगत येथे वृक्षारोपण. महाराष्ट्राचे गतिमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पर्यावरण विषयक कार्याबाबत व नुकतेच पार पडलेल्या आषाढी वारीतील पर्यावरण जागृती मोहीम पाहता यावरती प्रेरित होऊन सोलापूर जिल्हा युवती सेनेच्या जिल्हाप्रमुख प्रियांका परांडे यांच्या हस्ते तुंगत आणि सुस्ते येथे वृक्षारोपण करण्यात आलं. या करण्यात आलेल्या वृक्षारोपणामध्ये नारळ, आंबा, चिंच तसेच इतर वली देणारे वृक्ष असे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी मोती सेनेचा जिल्हाप्रमुख प्रियांका परांडे यांनी आपले पर्यावरण विषयक होणारे फायदे तोटे यावर चर्चा केली आहे. यामध्ये पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी या पद्धतीनं प्लास्टिक वापरावरती कंट्रोल करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याच पद्धतीने योग्य मान्सूनसाठी वृक्षारोपण करणं गरजेचं आहे, असेही सांगितलं. यावेळी गणेश चव्हाण सुस्ते, रणजित जगताप तारापूर, लियाकत मुलानी ग्रामपंचायत सदस्य तारापूर, रमेश आव्हाड तारापूर, ॲडव्होकेट समाधान गाडे तारापूर, प्रदीप परांडे, अनंता चव्हाण, महेश चव्हाण इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते.